बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं हे हैद्राबादी चिकन फ्राय किती छान दिसतंय बघा, चवीलाही भन्नाट आहे. चला वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अर्धा किलो चिकन मी धुवून स्वच्छ घेतलेलं आहे, ते मी एका भांड्यामध्ये घेते. दोन उभे मोठे कापलेले कांदे घेतलेत मी. कांदा, मिरच्या आणि कढीपत्ता ते मी ह्याच्यात घालते. एक मोठा टोमॅटो कापलेला आहे, चिरून घेतलेला आहे, तो टोमॅटो मी ह्याच्यात ॲड करते. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट केली होती, ती पेस्ट मी ह्याच्यामध्ये दोन चमचे घालते आहे. मसाले, लाल मिरची पावडर, हळद, जिरे पावडर, धने पावडर, गरम मसाला असं सर्व मसाले मी ह्याच्यामध्ये घालते आहे. चवीनुसार मीठ घालते. एक मोठं लिंबू चिरून त्याचा रस आपण याच्यात घालणार आहोत. आणि एक चमचा तेल घालणार आहोत. खायचा रंग तो अर्धा चमचा मी घालणार आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता. त्याच्याऐवजी तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. हे सर्व जिन्नस आता आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाले त्या चिकनला लागले पाहिजेत असं आपण मिक्स करून अर्धा तास मॅरिनेट करून ठेवणार आहोत. सगळं चिकन एकजीव ला झालं पाहिजे मसाल्यामध्ये, तरच छान चिकनला स्वाद लागतो. हे मिश्रण आता मी मॅरिनेट करून घेतलं आहे. आता हे झाकण ठेवून अर्धा तास मी ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. पातेलं गरम होतंय तोपर्यंत आपण त्यात तेल घालूया. दोन मोठे चमचे तेल घालते मी. पातेलं गरम असल्यामुळे तेल चांगलं गरम होतंय, लवकर गरम होतंय माझं. आता हे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते घालूया.
सर्व चिकन आता मी तेलामध्ये घालते आणि छान असं तेलावरती परतून घेऊया. छान असं तेलावरती आता हे परते परतून घेते मी चिकन. कांदा वगैरे सर्व छान तेलावरती असं परतून घ्यायचं. चिकन चांगलं तेलावरती परतलं की मग त्याला पाणी अंगचंच पाणी सुटतं. बघा चिकनला कसं अंगचं पाणी सुटलेलं आहे. वरनं पाणी घालायची काहीच गरज नाही आहे. ह्याच्यात चिकनला पाणी सुटेल त्याच्यावरच हे शि चिकन शिजवून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्ही आत्तापर्यंत माझ्या रेसिपी बघताय, व्ह्यू देताय, पण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे मला मोटिवेट होईल. ज्यांनी केले आहेत त्यांचे धन्यवाद. झाकण ठेवून आपण अधूनमधून बघून घ्यायचं की आपल्याला चिकन खाली लागत तर नाही आहे. पाच ते दहा मिनिटानंतर मी झाकण खोललं आहे. चिकन आपलं शिजून तयार झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. प्लेटमध्ये मी सर्व करते. या आता मंडळी हैदराबादी चिकन फ्रायवरती ताव मारायला. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या एका शेअर आणि लाईकच्या बटनाने समोरच्या व्यक्तीला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी शीतल किचन कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.